न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
15 ऑगस्ट 2025 रोजी भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन रोझलँड इंटरनॅशनल स्कूल, हंडीनिमगाव येथे मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिंदे सर, फटांगरे सर, संस्थेचे चेअरमन आंबाडे साहेब, Ambade madam, director Ajit sir, Nikita madam, Kute sir, principal Yewale sir, vice principal Bargal sir, pre प्रायमरीच्या in-charge Manisha madam यांच्या शुभ हस्ते भारत मातेचे पूजन यावेळी करण्यात येऊन ध्वजारोहण करण्यात आले.
पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी वन्दे मातरम्.
व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुण्यांचा शाळेचे मॅनेजमेंट आणि शिक्षक यांच्या वतीने यथोचित असा सत्कार करण्यात आला. पाहुण्यांचे स्कूल बँड आणि मार्च परेडद्वारे स्वागत करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य दिनाबद्दल विद्यार्थ्यांनी भाषणे दिली.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा सारे. गोदी में खेलती है इसकी हजारों नदियाँ.
नर्सरी, LKG, UKG, पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी भाषण, गायन, dance, skit, pyramid, march past, कवायत, दहीहंडी यासारखे फार सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम वरून पावसाच्या सरी सुरू असताना देखील या ठिकाणी केले आणि वातावरण निर्मिती केली.
सबसे प्यारा, आओ हम मिलके बोले हमारा.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक्षा बांगर आणि राजवीर परदेशी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार व्हाईस प्रिन्सिपल बारगळ सर यांनी मानले. सर्व विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटच्या वतीने स्वीट देण्यात आले. कार्यक्रमासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, नेवासा.